निश्चित. पुढची बातमी बघूया. पहलगाममध्ये कुटुंबासोबत फिरायला गेलेल्या पर्यटक आसावरी जगदाळे यांच्या वडिलांवरती गोळीबार करण्यात आला होता आणि यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर त्यांच्यासोबत असलेले कौस्तुभ गणबोटे यांचा सुद्धा यामध्ये मृत्यू झाल्याचं समजतंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचं पार्थिव आज विशेष विमानाने पुणे विमानतळावरती संध्याकाळी सहा वाजता आणण्यात येणार आहे. आमचे प्रतिनिधी वैभव सध्या आपल्यासोबत आहेत. वैभव, आपण बघितलं आता घडामोडी वेगाने घडताना दिसतात. पार्थिव जे आहे ते संध्याकाळी सहाच्या दरम्यान पुण्यामध्ये आणलं जाणार आहे.
एक नवीन अपडेट येते या पार्थिवाच्या संदर्भामध्ये. जे येणारं विमान होतं हे विमान सहा वाजता दिल्लीहून निघणार होतं. साधारण साडेआठ ते पावणे नऊ वाजेपर्यंत ते पुण्यात पोहोचेल अशी माहिती यापूर्वी प्रशासनाकडून देण्यात आलेली होती. मात्र आता या विमानाच्या उड्डाणाला उशीर होत असल्याची माहिती मिळते. साधारणपणे साडे अकराच्या दरम्यान हे विमान पुण्यामध्ये येणं आता अपेक्षित आहे. याचा अर्थ ते आठ ते साडेआठच्या दरम्यान उडेल अशी माहिती मिळते. प्रशासनाकडून अजून याला दुजोरा देण्यात आलेला नाहीये. मात्र कुटुंबीय जे आहेत त्यांना तशा पद्धतीचे निरोप गेलेत असं सांगण्यात येत आहे. त्याच्यामुळे साधारण साडे अकराच्या दरम्यान हे पार्थिव जे आहे कौस्तुभ गणबोटे असतील आणि संतोष जगदाळे असतील यांचं पुण्यामध्ये येणार आहे. कुटुंबीय जे आहेत प्रगती जगदाळे असतील किंवा आसावरी जगदाळे, ज्या संतोष जगदाळे यांच्या पत्नी आणि मुलगी आहे, त्यांच्यासोबत गणबोटे जे आहेत त्यांच्या पत्नी कौस्तुभ गणबोटेंच्या त्यांचा मुलगा कुणाल गणबोटे हा श्रीनगरला रात्रीच गेलेला होता, तोही या पार्थिवासोबत असेल अशी माहिती आपल्याला मिळते. त्यामुळे हे कुटुंबीय जे आहेत ते साधारणपणे साडे अकराच्या दरम्यान पुणे विमानतळावरती पोहोचतील आणि त्यानंतर पुढे सगळी प्रक्रिया जी आहे ती कुटुंबियांशी बोलून अंत्यसंस्काराचे विधी जे आहेत ते केले जातील असं जिल्हाधिकाऱ्यांनी काही वेळापूर्वी सांगितलंय. ही नवीन माहिती जी आहे ती अपडेट होत राहते सतत. नेमकं काय होतंय त्याचे अपडेट्स आपण प्रेक्षकांना देत राहू.
अगदीच. धन्यवाद वैभव या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.